हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि त्याचबरोबर दत्त जयंतीही, दोन्हीही जे उत्सव आहेत ते हे एकाच दिवशी आलेले आहेत. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील सेकंड पूजा आणि त्याचबरोबर दत्त जयंती दोन्हीही एकाच दिवशी आपले उपवास घडणार आहेत. कारण हे उपवास सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत. मार्गशीर्ष महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला दत्त जयंती ही खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केली जाते. संध्याकाळी विधिगत अशी दत्तांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो आणि त्यानंतर आपण उपवास वगैरे सोडतो. तर इथे माझ्या अनन्याच्या टिफिनची तयारी चालू आहे. आपल्याला जरी उपवास असला तरी लहान मुलांच्या स्कूलसाठी टिफिन हा बनवावाच लागतो. तर इथे मी अनन्यासाठी आज मस्त अशी चपाती आणि वाफलवलेला जो बटाटा असतो तो मॅश करून दिला आणि त्यानंतर भेळ वगैरे बनवली. तिचं आवरलं आणि तिला स्कूलसाठी रेडी केलं. तिला बाय बाय करून मी मस्त असा गरम वाफळता चहा घेतला, कारण यानंतर आम्हाला जायचं होतं दत्त मंदिरामध्ये. हे म्हटले मी अनन्याला सोडून रिटर्न येतो, त्यानंतर तोपर्यंत तुम्ही दोघी तू रेडी राहा. त्यानंतर मी माझं आणि आद्विराचं आवरलं, आम्ही रेडी झालो आणि त्यानंतर आम्ही गेलो दत्त मंदिरात. गेल्यानंतर मस्त असं हार वगैरे घेतला, कारण जास्ती काही गर्दी वगैरे नव्हते, त्यामुळे आमचं दर्शनही छान झालं. मंदिर सगळं असं फुलांनी त्यांनी सजवलेलं होतं, त्यामुळे मंदिरही खूप सुंदर दिसत होतं. साईडला त्यांची पूजा वगैरे चाललेली होती. त्यानंतर दत्ताचं दर्शन घेतलं आतमध्ये जाऊन आणि जे बाहेर औदुंबराचं झाड होतं त्याचंही दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही आलो घरी, कारण तिकडनं रिटर्न येऊन ह्यांना जायचं होतं ऑफिसला. त्यामुळे घरी आल्यानंतर मस्त अशी खिचडी केली, कारण ह्यांनाही नेहमीचे म्हणजे रेग्युलरचे गुरुवार असतात आणि माझेही मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता, त्यामुळे आल्यानंतर काही चपातीचा स्वयंपाक वगैरे नव्हता. त्यामुळे दोघांसाठी मस्त अशी खिचडी केली, ह्यांचा डब्बा पॅक केला. त्यानंतर मलाही भूक लागली होती, आद्विरालाही खाऊ घालायचं होतं, म्हणून मस्त आमच्या दोघींसाठी ताट वगैरे तयार करून घेतलं. आम्हीही दोघींनी मस्त असं जेवण केलं आणि त्यानंतर म्हटलं चला देवपूजा राहिली होती करायची ती करून घ्यावी, म्हणून देवही क्लीन करायला घेतले. आणि आद्विरा नेहमी अशी मध्ये मध्ये करत असते, ती मला कुठलंही काम करून म्हणजे कोणतंही काम करून देत नाही. तिला सगळ्या कामामध्ये इंटरेस्ट असतो, मम्मा हे करते मी ते करते. आणि जे उपवास आहे ना मी माझ्या मम्मीकडून शिकलेली आहे. अगदी लहान असल्यापासून आहे ना हे व्रत करताना मी माझ्या मम्मीला पाहिलेलं आहे आणि ती जशी साध्या सिंपल पद्धतीने पूजा वगैरे मांडायची ना त्याच पद्धतीने मी नंतर ती पूजा मांडायला लागले, उपवास वगैरे करायला लागले. माझी मम्मी निरंकार राहून हे उपवास करायची, भलेही त्या काळी फळे वगैरे नसायचे, बट तरीही ती निरंकार राहून ते उपवास करायची. काही लेडीज हा उपवास फळं खाऊन पकडतात, तर काही खिचडी खाऊन. पण माझं लहान बाळ असल्यामुळे मला ते काही शक्य होत नाही, म्हणून मी खिचडी वगैरे खाऊनच हा उपवास करते. त्यानंतर मस्त अशी आमची देवपूजा वगैरे झाली. आणि काही गोष्टी ना आयुष्यात आपण पॉझिटिव्ह जर घेतल्या ना, आपल्याला फळही खूप चांगल्या पद्धतीने मिळतं. मनापासून भक्ती आणि सेवा जर केली तर त्याचं फळही आपल्याला देव देत असतो. त्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली आणि चौरंग जो आहे तो क्लीन वगैरे करून पूजेसाठी मांडायला घेतला.
दिवाळीसाठी अशी रांगोळी प्रोडक्ट मी मागून घेतलं होतं, पण लेट आल्यामुळे मला दिवाळीत त्याचा काही यूज झाला नाही, म्हणून मी तसंच पॅकिंग ठेवून दिलं. तर आज गुरुवारची जी पूजा होती, म्हटलं चला त्यामुळे तरी आपले ते कसं दिसत आहे रांगोळ फिल केल्यानंतर ते पाहायला मिळेल. तर माझ्या खूप कमी वेळेमध्ये त्यामध्ये रांगोळ फिल करून झाली आणि तुम्हाला हवे तसे कलर तुम्ही त्यामध्ये फिल करू शकता. आणि फिल झाल्यानंतर रांगोळ खरंच खूप सुंदर वाटत होतं. आणि त्यानंतर साईडची रांगोळ आहे ती काढून घेतली. अगोदर पूजा वगैरे व्यवस्थित अशी मांडून घेतली होती मी. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि जी कथा वगैरे वाचली जाते ती वाचून घेतली. वयाच्या अगदी 14व्या वर्षापासून मी हे व्रत करत आहे. तर आज तागायतपर्यंत मी कधीही खंड न पडून देता प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात मी हे गुरुवारचे व्रत करत असते. कारण ह्या सगळ्या गोष्टीत ना आपण म्हणतो पण परंपरेनुसार चालत आलेले असतात आणि काहीतरी अनुभव आपण याच्यातून घेत असतो. त्यामुळे हे व्रत मी नेहमी दरवर्षी करत असते. त्यानंतर कथा वगैरे वाचून झाली आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली. आणि आज दत्तजयंती असल्यामुळे दत्तांचीही आरती करून घेतली आणि लक्ष्मीचीही आरती करून घेतली.
उपवास असल्यामुळे संध्याकाळच्या जेवणाचीही तयारी करायची होती, त्यामुळे पटकन देवपूजा वगैरे आटपले आणि लगेच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये आज मस्त असं मसाले भात आणि मिक्स अशी व्हेजिटेबलची भाजी बनवली होती. फ्लावर वाटाणा बटाट्याची जी मिक्स भाजी असते ती बनवली होती. त्यानंतर शिरा, गोडामध्ये शिरा केलता. आणि मुलं आहे ना जशी जशी मोठी होतील ना ते वेगळे काहीतरी प्रकार करायला चालू करतात. तर अद्विरा आहे ना अशी चेअर घेऊन येते आणि किचनवरती उभा राहते आणि मला त्रास द्यायचं तिचं काम चालू असतं. त्यानंतर प्रसादाला शिरा वगैरे केला होता तो देवीपुढे मांडला आणि मी स्वयंपाक आटपेपर्यंत आमच्या मॅडमनी फळं वगैरे सगळं गायब करून टाकलं होतं. त्यानंतर देवीची मूर्तीही फिरवली होती. त्यानंतर मस्त असं ताट वगैरे करून घेतलं, देवाला नैवेद्य वगैरे दावला आणि त्यानंतर आम्ही उपवास सोडायला बसलो. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.